जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. ही अपडेट एक सप्टेंबरपासून लागू होणार आहे. मित्रांनो मित्रांनो जे रेशनमध्ये आपल्याला गहू आणि तांदूळ मिळत होते त्याऐवजी आता या नऊ वस्तू मिळणार आहेत. या कोणत्या नऊ वस्तू आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जे आपल्याला रेशनमध्ये आनंदाचा शिधा मिळायचा, आता तो आनंदाचा शिधाही आपल्याला मिळत राहील. आणि या नऊ वस्तू कोणत्या आहेत जाणून घ्या. मित्रांनो, भारत सरकार अंतर्गत देशातील गरीब कुटुंबासाठी अनेक लोक कल्याणकारी yojana राबवल्या जातात. त्या माध्यमातून गरीब आणि गरजू लोकांना मदत होते. केंद्र सरकार अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या मोफत रेशन योजनेसाठी मोठे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, शिधापत्रिका धारकांना या नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत. यामध्ये बघा, गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्यांचा समावेश असणार आहे. यामुळे लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी भारत सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवन सुधारणार आहे. मित्रांनो, सरकारकडून अशी अपडेट मिळालेली आहे की सप्टेंबर महिन्यात ह्या नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत. पण मित्रांनो, एक तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. यावरती आपण आधी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही रेशन कार्डची ई kyc केली नाही तर ई kyc करून घ्या, अन्यथा रेशन कार्डमधून नाव कमी होईल. सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे बघा, जर तुम्ही रेशन कार्डची ई kyc केली नसेल तर ई kyc करून घ्या, अन्यथा रेशन कार्डमधील नाव तुमचे कमी होण्याची शक्यता आहे. हे नाव कसे कमी होतात बघा, जर तुम्ही रेशन कार्डमध्ये तुमचे पाच व्यक्ती आहेत आणि चार व्यक्तीने ई kyc केली तर त्या एका व्यक्ती त्या एका व्यक्तीने जर केली नाही तर तुमचे एका व्यक्तीचे नाव कट होऊ शकते. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी सप्टेंबर महिन्यात खूप खूप महत्त्वाची एक अशी अपडेट सांगू इच्छितो की रेशन कार्डची ई kyc करून घ्या, अन्यथा रेशन कार्डची ई kyc जर केली नाही तर तुमचे रेशन कार्ड बंद पडू शकते. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, झिरो ते दहा वयोगटातील, अशा मुलांना सरकारकडून सूट देण्यात आलेली आहे. परंतु अकरा वर्षाच्या वरील सर्वच लहान मुला मुलींना ई kyc करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ई kyc केली नाही तर सप्टेंबर महिन्याच्या किंवा ऑक्टोबर महिन्याच्या शेवट तुमचे नाव कट होऊन जातील आणि नंतर तुम्हाला ते नाव ॲड करण्यासाठी खूप प्रॉब्लेम जातील. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही ई kyc करून घ्या, अन्यथा तुमचे नाव कटणार नाही. जर तुम्ही बाहेरगावी असाल आणि गावी रेशन कार्ड आहे किंवा गावाकडे रेशन घेता आणि बाहेरगावी शहरामध्ये आहात, मित्रांनो काही हरकत नाही. तिथे रेशनच्या दुकानावरती गेल्याच्या नंतर तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आणि ई kyc करायची. ई kyc करणं खूप खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला त्यामध्ये नाव कायम ठेवायचं असेल तरच तुम्हाला ई kyc करा, नाहीतर मित्रांनो रेशन कार्डमधून तुम्हाला तुमचं नाव वगळण्यात येईल. मित्रांनो, ई kyc कुठेही केली तरी चालते, असं काही नाही गावी येऊनच नाही करायचं काम. मित्रांनो, कुठेही तुम्ही ई kyc करू शकता, फक्त तुमच्यापाशी आधार कार्ड पाहिजे तरच तुमची ई kyc होईल. मित्रांनो, रेशन कार्डची ई kyc करण्याची शेवटची तारीख सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्ही ई kyc करू शकणार आहात, हे लक्षात असू द्या. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत ज्या व्यक्तीने ई kyc केली नाही अशा व्यक्तीचे नाव रेशन कार्डमधून वगळण्यात येईल, हे लक्षात असू द्या. त्यासाठी तुम्ही ई kyc लवकरात लवकर करून घ्या. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच yojana आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवित असतो. जय शिवराय.